बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत आणि आता बातम्या पाहूयात विस्तारानं. किल्ले विशाळगडावर मलिक रेहान बाबाचा उरूस भरवण्यास उच्च न्यायालयानं सशर्त परवानगी दिली आहे. पण हिंदुत्ववादी संघटनांनी विशाळगडावर उरूस होऊ देणार नाही अशी भूमिका घेतली आहे. जिल्हा प्रशासनानं विशाळगडावर उरूस साजरा करण्यास आणि पशुपक्ष्यांची कत्तल करण्यास बंदी घालावी या मागणीसाठी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. वेळ प्रसंगी विशाळगडावरील उरूस उधळून लावू असा इशारा हिंदू एकताच्या वतीनं देण्यात आला आहे. उच्च न्यायालयानं विशाळगडावर मलिक रेहान बाबा यांचा उरूस साजरा करण्याची सशर्त परवानगी दिली आहे. मात्र हिंदुत्ववादी संघटनांनी त्याला जोरदार विरोध केलाय. हिंदू एकता आंदोलनाच्या नेतृत्वाखाली आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. मराठ्यांनी लढाईत मारलेल्या मलिक रेहानचं थडगं विशाळगडावर होतं. कालांतरानं त्या थडग्याचं रूपांतर दर्ग्यामध्ये झालं. मुळात हा दर्गाच बेकायदेशीर आहे असा दावा हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं करण्यात आलाय. हिंदुत्ववादी संघटनांच्या तीव्र विरोधानंतर गेल्या वर्षी विशाळगडावर उरूस साजरा करण्यास आणि पशुपक्ष्यांचा बळी देण्यास प्रशासनानं बंदी घातली. पण मुंबई उच्च न्यायालयानं ही बंदी उठवल्यानं पुन्हा हिंदुत्ववादी संघटना आक्रमक बनल्या आहेत. प्रशासनानं विशाळगडावरील उरूसबंदी आणि पशुपक्ष्यांच्या कत्तलबंदी संदर्भात न्यायालयात कॅव्हेट का दाखल केलं नाही अशी विचारणा करण्यात आली. कोणत्याही परिस्थितीत विशाळगडावरील उरूस आणि पशुपक्ष्यांचा बळी देण्याची प्रथा बंद झाली पाहिजे अशी मागणी विशाळगड मुक्ती आंदोलनाचे निमंत्रक नितीन शिंदे यांनी केली आहे.
कोणत्याही परिस्थितीमध्ये विशाळगडावर उरूस होता कामा नये. अजून दोन तीन दिवस आहेत, हायकोर्टात नाही सुप्रीम कोर्टात जावा, वकिलांची फौज उभा करा. कोणत्याही परिस्थितीमध्ये विशाळगडावर उरूस होता कामा नये. उरूस जर भरवायचा प्रयत्न केला तर शिवभक्त, संतप्त शिवभक्त या नरवीर बाजीप्रभू देशपांडेंचा, नरवीर फुलाजी प्रभू देशपांडेंच्या बलिदानाचा अपमान करणारा उरूस उधळून लावल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
दरम्यान जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन देण्यात आलं. Kolhapur जिल्हा प्रशासनानं कार्यकारी दंडाधिकाऱ्यांचे अधिकार वापरून विशाळगडावरील उरूस आणि पशुपक्ष्यांच्या कत्तलीला बंदी घालावी, अन्यथा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला प्रशासन जबाबदार राहील असा इशारा नितीन शिंदे यांनी दिलाय. तसंच विशाळगडावरील मलिक रेहान बाबा यांचा दर्गा आणि उरलेली सर्व अतिक्रमणं काढावीत अशी मागणी करण्यात आली. आंदोलनात दीपक देसाई, गणेश नारायणकर, संजय सडोलीकर, प्रतीक डिसले, संजय जाधव, दत्तात्रय भोकरे, राजीव जाधव, सोमनाथ गोटखिंडेकर, हिंदूराव शेळके, चंद्रकांत बराले, अनिरुद्ध कुंभार यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते सहभागी झाले होते.